Kolhapur शहरासह जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार dhananjay mahadik आणि आमदार satej_patil यांचं वैर सर्वश्रुतच आहे. लोकसभा निवडणुकीत महाडिक यांच्या प्रचाराला पाटील यांनी सरळ सरळ नकार देऊन विरोधाचा झेंडा उभारला आहे. वास्तविक दोघंही एकाच आघाडीत, मात्र कट्टर विरोधक, यामुळे दोघेही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण आघाडीचे उमेदवार आणि स्वाभिमानीचे खासदार राजू शेट्टी यांचा अर्ज भरण्यासाठी मात्र दोघे आज चक्क एकत्र आले. खासदार महाडिक हे अर्ज भरण्यासाठी दसरा चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत खासदार शेट्टी यांच्याबरोबर आले, तर दुसरीकडे आमदार पाटील हे मिरवणुकीमध्ये सामील होत थेट जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. खासदार शेट्टी यांचा अर्ज भरण्यासाठी खासदार महाडिक आणि आमदार पाटील अपेक्षेप्रमाणे एकत्र आले खरे, पण एकमेकांच्या समोर न येता दोघांनीही आपले कर्तव्य पार पाडले. राजू शेट्टींसाठी का होईना त्यांच्या या एकत्र येण्याची चर्चा मात्र आज जिल्ह्यामध्ये चांगलीच रंगली. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, Kolhapur.